जय जवान जय किसान आणि सर्वांच्या मुखातून आपल्या निघू द्या, अन्नदाता सुखी भव. मित्रांनो, 2 दिवसाआधी मी एक व्हिडिओ शेअर केला होता, जो करंटच्या ताराच्या संदर्भातला होता, जो मला झटका लागला होता आणि आपल्या लोकांना सावध करण्यासाठी तो व्हिडिओ होता. मित्रांनो, त्या व्हिडिओची प्रशंसा झाली, म्हणजे माझे जे काही मित्र आहेत त्यांनी मला प्रत्यक्ष आणि फोनवर मस्त विषय घेतला तू चांगला, म्हणजे एक स्तुतीसुद्धा केली. परंतु एक प्रत्यक्ष गडी भेटला, माणूस आपला भेटला भाऊ, म्हणे काय राजा, म्हणे तू म्हणे किती काही मग बोंबलला तर आपलं काही कोणी हलकं भारी करत नाही म्हणे शेतकऱ्याचं. म्हटलं ठीक आहे. काय म्हणे नेहमी तू म्हणतो, नेहमीच म्हणतो म्हणे सोशल मीडियावर विदर्भाचं आमचं असं आहे, विदर्भाचं तसं आहे, विदर्भाचं हे आहे, विदर्भाचं टीम आहे, काय फरक पडणार? तर मित्रांनो, मी खरं सांगतो, मी त्याच्याशी अजिबात एनर्जी वेस्ट केलेली नाही. कारण कुठं उबळ्या घडलीवर पाणी भरता मारता असं मत आहे एक. तर मित्रांनो पहा, हे माझं शेत आहे आणि माझी शेती मी जिथं राहतो तिथून 13 किलोमीटरवर आहे. 13 किलोमीटरवर म्हटलं म्हणजे नेरमध्ये मी राहतो. माझं मूळ गाव हे कोळा आहे आणि कोळा हे गाव 10 किलोमीटर आहे नेरवरून आणि कोळ्यापासून माझी शेती आहे 3 किलोमीटर. आणि इथून जेव्हा जातो तर माझ्या घरापर्यंत जायला मला दोन रस्ते आहे. एक आहे अजंती पिंपळगाव मार्ग आहे, दुसरा बाळेगाव कोहळा. तर मित्रांनो, दोन्हीही रस्त्यानं जर गेलं 13 किलोमीटरपर्यंत, पहा 13 किलोमीटरपर्यंत एखादं तार कंपाऊंड तुम्हाला दिसते. याचं कारण काय असेल? याचे कारण शोधा लागेल ना. याचं नेमकं कारण काय बा? इकडले का शेतकरी जे आहे, इकडले कास्तकार का एवढे काही उदासीन आहे की त्यांना शेती करायची इच्छा नाही का? असं काहीही नाही. परिस्थिती समजून घेणं महत्वाचे आहे मित्रांनो. परिस्थिती काय आहे? इतिहासात म्हणतोय मी, इतिहासात, आजकाल नाही, पिढ्यानपिढ्या लोटल्या. आमचा यवतमाळ जिल्हा, विदर्भ, त्यात यवतमाळ जिल्हा दुर्दैवाने शेतकरी आत्महत्या जिल्हा असा नाव लौकिक आलेला जिल्हा आमचा दुर्दैवाने. मित्रांनो, इकडे आहे कसं माहित आहे का, इकडे सिंचनाची व्यवस्था नव्हती. आता बरेचसे आता धरणं झाले आमच्या इकडे. मी तर म्हणतो आता त्यावर बोलीन मी. आता या धरणापासून थोडी आम्हाला आता वलिताची सवय लागली. पण याच्या अगोदरला जो काळ होता, जवळपास म्हणजे 2010 पर्यंतचा, 13 पर्यंतचा, 14 पर्यंतचा, याच्या आधी एवढे दिवस लागले इकडे धरणं यायला. तर 15 पर्यंत आमच्या इथं पाणी चालू झालं, आम्ही त्याची समजा वलीत चालू केला आम्ही 15-16 पासून. तर मित्रांनो, त्याच्या अगोदरला जो काळ होता बिलकुल शून्य सिंचन असल्यासारखा आहे. कोणत्याही गावात गेला तर एक या दोन जे मूळचे त्यांच्या विहिरीला पाणी लागलं किंवा त्यांची मूळची परिस्थिती चांगली, त्यांची शेती सदन, असे एका गावात एका दुक्का शेतकरी आमच्या इकडे भेटते. सरासरी हे सर्व वसान जंगल दिसते तुम्हाला रस्त्यानं. आता आजच्या परिस्थितीत तुम्ही रस्त्यानं असाल तरी पुरी शेती ही कोरडवाहू, म्हणजे कोरडवाहू शेती आणि हाती लागे माती अशी म्हण आहे. तर मित्रांनो कसं आहे, तार कंपाऊंड का झाले नाही? तर विषय असा आहे त्याचा की कोरडवाहू शेतीतनी पिकत नाही. पिकलं म्हणजे कसं आहे, ते पिकाच्या बाबतीत खूप गंभीर विषय आहे आमच्याकडे. कसं, एक तर ओला दुष्काळ नाही तर कोरडा दुष्काळ. कापूस, तूर, सोयाबीन, पूर्वी मूंग, उडीद, ज्वारी असे पिकं होते. आजची परिस्थिती काय की कापूस आता जे व्हेरायटी आल्या, कसं आहे, हे लॉंग व्हेरायटी नाही आहे. हे पाणी एक जरी कमी असलं तर बोंबलते. आणि सोयाबीनचं माहीत आहे तुम्हाला, येलो मोझॅक काय वेगवेगळ्या प्रकारच्या बिमाऱ्या त्याच्यावर येते. त्या हाता म्हणजे त्या सोयाबीनची पिकी म्हणजे इकडे अशी आहे की 4 क्विंटल 5 क्विंटल लय झालं, एखाद्याला झाला तर झाला 7-8 क्विंटल एकरी. तर मला सांगा, ज्याच्याकडे 4 एकरचा असा प्लॉट आहे, कोरडवाहू शेती, मला सांगा त्यातला जर 16 क्विंटल सोयाबीन झालं, 60, 62, 65 हजाराचं ते सोयाबीन आणि त्याला एकरी 15,000 खर्च लागते, तर मग मला एक सांगा तुम्ही, तो करण काय त्याच्यात, त्याची लागत निघणं, त्यातनी भाव म्हटलं तर भाव बी निम्म्यावर आहे आणि शेती पिकण्याचे वांदे आहे. मला तर हे म्हणायचं आहे की मित्रांनो, आमच्या इकडे आता ह्या विहिरी शासन विहिरी देते. आता इकडे जवळपास 10 किलोमीटर 8 किलोमीटर मीटरावर मीटर 10 किलोमीटर 8 किलोमीटर अंतरावर धरणं झालेली आहेत आमच्या तालुक्यात, खरंच झालेले आहेत, छोटे मोठे झालेले आहेत. आता शासन विहिरी देते, परिस्थिती काय की 10, 12, 15 फूट खणली का इथे काळा ठन्न दगड आहे. 100 विहिरी खणल्या खोदल्या तर मित्रांनो इथं जास्तीत जास्त 3-4 विहिरीला जर पाणी लागलं तर ठीक, नाही तर असं आहे की पाणी त्याच्या फवाऱ्याला कमी पडत नाही या दिवसात, म्हणजे हंगामी वली तर दूर राहिलं. माझं एक असं व्यक्तिगत मत आहे की जर समजा इकडे धरणं झाले, सर्व गोष्टी झाल्या, तर तुम्ही विहिरी दिल्यापेक्षा त्याला पाईपलाईन द्या ना तेवढ्याच रुपयाची. काय तुमची 2.5-3 लाख रुपयाची, 2 लाख जे काही असेल तेवढ्या रुपयाची जे विहीर आहे तेवढी त्याला पाईपलाईन द्या. जे तुमचे जंगली जनावर आहे, जंगली जनावरापासून एवढा खरं सांगतो तुम्हाला, हे पूर्ण हा अलीकडला ज्वारीचा भाग दिसते ना अलीकडला, हा रोयानं खाल्लेला आहे. परत हा पहिले फरदळ फुटले आणि वरता आलेला आहे. एवढा हैदोस आहे जंगली जनावर. तुम्ही त्याला तार कंपाऊंड द्या ना, जबरदस्तीने द्या ना, राबवा ना अशी योजना राबवा ना. विहिरीच्या जागी जिकडे तळे आहे, समजा धरणं आहेत, तिकडे जे लघु प्रकल्प आहेत तिकडे पाईपलाईनची अनुदान द्या, पाईपलाईन द्या ना त्यांना विहिरी दिल्यापेक्षा. त्याच्यानंतर जिकडे शेतकऱ्यांना तुम्ही कंपाऊंड द्या, कारण तुमचा जर आमच्या हाताने एखादं जनावर दगावलं तर दोषी आम्हीच ठरतो मित्रांनो, आपणच ठरतो, शेतकरीच दोषी ठरतो. आता मला हेच म्हणायचं आहे की एक विदर्भातला शेतकरी म्हणून, यवतमाळ जिल्ह्यातला आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातला शेतकरी म्हणून मला असं माझं वैयक्तिक मत आहे की विहिरी दिल्यापेक्षा जिथं ज्या एरियातनी ज्या परिसरात धरणं आहे त्यांना पाईपलाईन द्या, अशी करा ना व्यवस्था. होत असेल ना, तुम्ही काही करू शकता ना. त्याच्यानंतर जे जंगली जनावराचा त्रास आहे, एक तर आम्हाला शेतमालाला भाव बी नाही, वरून कसं आहे ते शेतीतला माल विकायला जाईल तेव्हा जाईल, त्याला वेळ लागेल. आम्ही जमिनीची मशागत करतो, शेतीतलं पीक समजा शेतीत बीज टाकतो, ते अंकुर निघते, ते पीक मोठं करतो, त्याची आम्ही निगा राखतो. पण ते पीक ऐन तोंडाशी जायच्या वेळेस जर जनावर पुरं हैदोस घालत असेल, पिकातनी पुरं खतम करत असेल, ते नंतर मार्केटमध्ये जाणं, त्याला भाव भेटणं नंतरचा विषय आहे. तो जर तुम्ही त्याच्यावर बंदोबस्त केला, तार कंपाऊंड जर दिले शेतकऱ्यांना किंवा विहिरी दिल्यापेक्षा, मी विहिरीचा मुद्दा यासाठी बोलतो आमच्या विदर्भातनी, आमच्या इकडल्या या परिसरात, यवतमाळ जिल्ह्याच्या, की इकडे काळा दगड बिलकुल 15 फुटापासून सुरू होऊन जाते. कुठल्याही विहिरीला चांगलं पाणी लागलेलं मी तरी पाहिलं नाही एखाद्याच. तर माझं व्यक्तिगत हे मत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी गणेश आप्पा, आपला गणेश आप्पा झाडे, मी आपला शेतकरी, आपली रजा घेतो.